तर विद्यार्थी मित्रांनो, Police bharati 2025साठी 15,000च्या वरती जे आहे ते विविध पोस्टसाठी जागा निघालेल्या आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. तर बघा, याची शेवटची दिनांक आहे 29 नोव्हेंबर. तर बघा, आता 18 दिवस राहिलेले आहे. तर तुम्हाला जर जाणून घ्यायचे असेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म जे आहे ते येत आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त फॉर्म येत आहे आणि कॉम्पिटिशन कुठे जास्त असणार आहे, तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. आपण एक ग्रुप बनवलेला आहे Police bharati 2025च्या संदर्भामध्ये. त्या ग्रुपमध्ये तुम्ही जास्तीत जास्त मुलांनी जॉईन व्हा आणि त्यामध्ये तुम्ही जसा फॉर्म भरता ते फॉर्म भरायच्या वेळेस एक टोकन नंबर जनरेट होत असतो. त्यावरून तुम्हाला माहीत पडते की आतापर्यंत त्या ठिकाणी किती फॉर्म जे आहे ते अप्लाय झालेले आहे. तर बघा, जर तुम्ही आतापर्यंत अप्लाय केलेले नसेल तर तुम्ही तुमचा टोकन नंबरचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट आपल्या या ग्रुपमध्ये शेअर करा. बघा, हा जो ग्रुप आहे तो पब्लिक ग्रुप आहे, त्यामध्ये शेअर करा किंवा तुम्ही आपल्या माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवर माझ्या युजर नेमवर सेंड करू शकता, जेणेकरून त्यावर आपण एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवू शकतो आणि सर्वांना माहिती देऊ शकतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म जे आहे ते आतापर्यंत आलेले आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्या. बघा, हा जो ग्रुप आहे Police bharati 2025, यामध्ये सर्व तुम्हाला मटेरियल जे आहे त्या संबंधित माहिती मिळणार आहे. काय काय स्टडी करायची, काय काय स्टडी करायची नाही, मैदानी चाचणी कधी होणार आहे, लेखी परीक्षेसाठी इम्पॉर्टंट टॉपिक्स काय आहे. तर जवळजवळ 90% गुण तुम्हाला लेखी परीक्षेत जे आहे ते आपल्या चॅनलमार्फत मिळणार आहे. आणि यावेळेस आपल्याला आपण टार्गेट ठेवलेलं आहे की 15,000 जागेपैकी कमीत कमी 5,000 तरी आपल्या चॅनलवरून सिलेक्ट झालेले पाहिजे. तरी बघा, जास्तीत जास्त लोकांना जॉईन करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला सर्व माहिती या याच्यावर मिळून जाईल.